आज या ठिकाणी अत्यंत चांगल्या उत्साही अशा वातावरणामध्ये बूथ प्रमुखांची मीटिंग या ठिकाणी लावलेली आहे. त्या मीटिंगला उपस्थित खास गुजरातवरून आलेले आमच्या अतुलजी ब्रह्मभट्ट साहेब असतील, भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन माननीय बाळासाहेब बानखेले, त्या बाळासाहेब पेंडे, त्याचबरोबर आमचे मार्गदर्शक आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य माननीय भानुदास नाना काळे, भारतीय जनता पार्टी पुणे आंबेगाव तालुका अध्यक्ष संदीपजी बानखेले, प्रमोदजी बानखेले, त्याचबरोबर माताजी शेठ पोखरकर, सुनीलजी बानखेले, पंचायत समिती सभापती माननीय शिंदे साहेब आणि सर्वच माता भगिनी, बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं ही मीटिंग सगळ्यात महत्त्वाची आहे. म्हणजे जो प्रचार केला जातो त्या प्रचारामध्ये निवडून यायची जी क्षमता आहे ती फक्त बूथ प्रमुखच निवडून आणू शकतात. आजपर्यंत भारतीय जनता पार्टीचा जर इतिहास पाहिला किंवा आपली मागची लोकसभेची इलेक्शन पाहिली किंवा मागच्या इलेक्शनला आपल्याला फार कमी सदस्य आपले निवडून आले. महाविकास आघाडीच्या तुलनेनं आपण खूप मागे राहिलो. हे मागे राहायचं प्रमाण जर आपण पाहिलं तर बरेच बऱ्याच गोष्टी होत्या, त्याच्यातल्या काही गोष्टी आपल्या हातामध्ये नव्हत्या, फेक नेरेटिव्ह होते किंवा त्याचबरोबर काही ठिकाणी मुस्लिम मतांचं एकत्रीकरण असेल तर ह्या गोष्टी आपल्या हातात नव्हत्या, पण बऱ्याच गोष्टी आपल्या बूथ प्रमुखांच्या हातामध्ये होत्या. ज्या काही बारा जागा आपल्या कमी, बारा जागा अशा होत्या लोकसभेच्या, बारा खासदार महायुतीचे अशा ठिकाणी पडले की त्या ठिकाणी प्रत्येक काय साडेतीन हजारापासून तर बारा हजारापर्यंत, वीस हजारापर्यंत अशा जागा होत्या ज्या बारा जागा आहेत. म्हणजे काही ठिकाणी काही ठिकाणी तर असे बूथ होते मतदारसंघामध्ये का फक्त एका बूथला एक मत जरी वाढला असता तरी आपला खासदार निवडून आला असता. काही ठिकाणी दीडशे लागत होते, काही ठिकाणी हजार लागत होते. अशा म्हणजे प्रत्येक बूथवरती सातशेच्या पुढे काही आपल्याला मतदान लागत नव्हतं, सातशे. तर अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं, प्रत्येक बूथला जर आपण व्यवस्थित नियोजन केलं, प्रत्येक बूथ प्रमुखानं प्र-, हे घेतली, काळजी जर घेतली आणि प्रत्येक बूथवरचं मतदान करून घेण्याची जर जबाबदारी प्रत्येकानं स्वीकारली तर मला वाटतंय निश्चितच ही इलेक्शन आपण जिंकलेली आहे. ही इलेक्शन आपण लीड किती वाढवायचं त्यासाठी आपण खऱ्या अर्थानं हे शेवटचे दिवस लढतोय. आपण बऱ्याच ठिकाणी वाटतं एवढी मोठी सभा झाली, तेवढी मोठी सभा झाली, या सभेंना गर्दीच्या याच्यावरती जाऊन काही फायदा नाहीये.
साहेबांचं गेल्या पस्तीस वर्षाचं काम असेल, मोदी साहेबांचं ह्या गेली दहा अकरा वर्षातलं काम असेल, फडणवीस साहेबांचं काम असेल, आमचे ब्रह्मभट साहेब आले त्यांची कामं असतील, भारतीय जनता पार्टीचा तालुका अध्यक्ष असताना मी या तालुक्यामध्ये चौऱ्याण्णव कोटी रुपयाची कामं केलेली आहेत. जे भारतीय जनता पार्टीमध्ये किती मोठी ताकद आहे हे आपण दाखवलेलं आहे. आजल्या गावागावामध्ये भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, बरेच कार्यकर्ते या ठिकाणी यायचे राहिलेले आहेत, बूथ प्रमुख या ठिकाणी यायचे राहिलेले आहेत. माननीय खासदार आपले शिवाजीराव दादा आढळराव पाटील असतील, यांच्या माध्यमातून मंचर सारख्या ठिकाणी झालेली कामं, पूर्ण शिरूर मतदारसंघामध्ये झालेली कामं, ही जर कामं पाहिली आपण सगळी तर कुठल्याही पद्धतीत आपल्याला चांगल्या पद्धतीचं लीड मिळालेलं पाहिजे. आज महाविकास आघाडीकडे कुठलाही कार्यक्रम नाही, फेक नेरेटिव्ह जर सोडले तर काहीच नाही. आपण पाहतोय, आपण शेतकऱ्यांच्या दृष्टीने पाहिलं, नमो सन्मान योजना आपल्या राज्य सरकारची आहे, पी एम किसान योजना केंद्राची आहे. प्रत्येक शेतकऱ्याच्या अकाउंटला वर्षाला बारा हजार रुपये येतात. दोन्ही योजनांचा अभ्यास केला तर आपण माता भगिनींकरता आणलेली आता खऱ्या अर्थानं जी योजना आहे भगिनी आपली ही आता पंधराशेची लाडकी बहीण योजना, तर या लाडकी बहीण योजनेचं काम इतकं चांगलं केलंय आपण मंचर ठिकाणी आंबेगाव तालुक्यामध्ये. आमच्या कार्यालयात तर सर जी आपका आ, सुनो, मैं आपके लिए बात कर रहा हूँ ब्रह्मभट्ट जी, हमारे कार्यालय में रात को तीन बजे तक लाडली बहना का काम चालू था और एक लाख लाडली बहना ये तालुके के अंदर जो मंडल है, ये मंडल के अंदर एक लाख और ग्यारह हजार सत्रह हजार महिलाओं माता भगिनी को उसका लाभ मिला है. तो इसी प्रकार का इतना अच्छा काम किया है और मैं गारंटी के साथ कहना चाहता हूँ, ये जो बहना है वो भाई का कभी अपमान नहीं कर सकती, भाई का कभी कम नहीं दे सकती. ये पूरा जो एक लाख ग्यारह हजार सत्रह हजार जो है वोट, पूरा बहना ही हमारे वलसे पाटिल साहब के लिए एक लाख तो क्रॉस कर देगी, मैं गारंटी के साथ कर रहा हूं. लेकिन इसके लिए उनके साथ हमने खड़ा रहना है, उनको मार्गदर्शन करना है, उनके साथ बूथ का जो योजना लगानी है वो योजना लगानी है. सुबह कितने बजे काम चालू होगा, शाम को कितने बजे काम खत्म होगा, हमारे बूथ में कितने मतदाता है, तो मतदाता कितने बजे निकलना, सुबह किसको निकलना, शाम को किसने निकालना है, उसमें रिकॉर्ड कौन रखने वाला है बूथ के ऊपर. मेरे सात सौ है, सुबह दस बजे तक दो सौ गए, तीन सौ रह गए, चार सौ रह गए, हर एक घंटे के बाद उसका काउंटिंग होना चाहिए. ये काउंटिंग के बाद मालूम पड़ेगा कौन आने का बाकी है. इसी तरह से अगर नियोजन किया तो हंड्रेड परसेंट महायुति का अपना जो उम्मीदवार है माननीय नामदार वलसे वलसे पाटिल साहब, मैं तो बोल रहा हूँ हम लोगों ने सब इतना मेहनत करना चाहिए क्या इससे जो पिछला रिकॉर्ड है उससे भी आगे रिकॉर्ड जाना चाहिए? वो क्यों जाना चाहिए? पच्चीस साल में सबसे ज्यादा काम अभी हुआ है. मंचर के लिए देखा तो डेढ़ सौ करोड़ का पाइप पानी का लाइन जो है, बहुत लोगों का सपना था मंचरकर का. जो पूरे मंडल में जो लोग रहते सर, पूरा बाजार पेठ मंचर जो है, मंडल के अंदर जो बड़ा सिटी है, वो सब सपना जो देखते हैं लोग, मंचर में जाके मैं कुछ तो करूंगा. तो मंचर के अंदर सब सुविधा, इंफ्रास्ट्रक्चर जो है वो अच्छा काम किया तो मंचर वाले सब खुश रहते हैं. मंचर वाले खुश रहेंगे तो मंडल के जो लोग बाकी लोग हैं वो भी खुश रहेंगे. तो इसीलिए हम सबका जिम्मेदारी है, हम सबका साथ है, सबका विकास है, सबका विश्वास अपने साथ है. और इतना काम हो गया है, वो काम लोगों के पास देने का है. अपोजिट पार्टी वाली जो है, जो काम हुआ नहीं है वो गिनते, दो काम बोलते, ज्यादा तो कुछ बोलने के लिए उनके पास है नहीं है, लेकिन उनको बोलो जो काम हो गया है वो बोल दो उनके भाषण में, तो समझ में आएगा क्या है क्या नहीं. खऱ्या अर्थानं मी ब्रह्मभट साहेबांकरता बोललो. आपल्या सर्वांना विनंती करतो, फार चांगलं वातावरण आहे, खूप चांगल्या योजना आपण राबवलेल्या आहेत. कधी नव्हती ती आपण लाईट बिल जे आहे, महाविकास आघाडीचं सरकार होतं, सगळ्या शेतकऱ्यांचे कनेक्शन कापले जात होते. या सरकारने पूर्वी पाच वर्षाचा कालावधी एकही मोटरचं कनेक्शन शेतकऱ्याचं कधीही कापलेलं नव्हतं. त्यानंतर आता सत्तेवरती आल्यानंतर मागचं बिल माफ केलं, इथून पुढची बिलं भरायला लागणार नाहीयेत. असं अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम शेतकऱ्यांकरता झालेलं आहे. कांद्याचे बाजार जर आपण पाहिले तर प्रत्येक शेतकरी खऱ्या अर्थानं सुखी आहे. लक्ष्मण शेठ बाणखेले बसलेले आहे त्या ठिकाणी. सर, सगळ्यात जास्त इतिहासामधला आत्ता बाजार शेतकऱ्यांना मिळतोय. शेतकऱ्यांना बाजार मिळत असताना जी आडत कापून जायची, ज्यावेळेला फडणवीस युतीचं सरकार होतं, फडणवीस साहेब त्यावेळेला मुख्यमंत्री होते, शेतकऱ्यांचा आडत बंद करण्याचा इतिहासकारक निर्णय एकदम चांगला घेतला. तर करोड रुपयाचा शेतकऱ्यांचा आज खऱ्या अर्थानं आडत बंद झालेली आहे कापायची. म्हणजे शेतकऱ्यांकरता इतके निर्णय चांगले घेतलेले आहेत, इतक्या योजना आणलेल्या आहेत का फार कमी काळामध्ये आपण या ठिकाणी सांगता येणार नाही, कारण आज योजना सांगायची मीटिंग नाही. आज खऱ्या अर्थानं आपल्याला बूथवरती काम काय करायचंय ती मीटिंग आहे.